कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आजारपण किंवा अपघात झाल्यास रुग्णालयाच्या खर्चाची चिंता नाही. इराणला हेरगिरीची भीती आहे. चाकरमान्यांसाठी दिलासा देणारी विशेष सेवा सुरू करण्याची मागणी केली आहे. म्हाडाच्या एकतीस अनिवासी भूखंडांच्या ई लिलावासाठी नोंदणी सुरू झाली आहे. भारताची अग्नि पाच क्षेपणास्त्राला बंकर बस्टरमध्ये रूपांतरित करण्याची तयारी आहे. आता धोनीचे नाव घेतल्यास परिणाम भोगावे लागतील. अभिषेक बच्चनने ट्रोलर्सना थेट प्रत्युत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एक जुलै, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नव्या योजनेची. आजच्या युगात लोक त्यांच्या आरोग्याबद्दल पूर्वीपेक्षा जास्त जागरूक झालेत. आता त्यांना फक्त रुग्णालयात दाखल होण्याचा खर्च उचलण्यापुरते मर्यादित राहायचे नाही. लोकांना त्यांची आरोग्य विमा पॉलिसी त्यांच्या जीवनशैली आणि वैद्यकीय गरजांनुसार हवी आहे. आरोग्य सेवा क्षेत्रातील वैद्यकीय खर्चात सतत वाढ आणि वाढती महागाई पाहता जुन्या आरोग्य विमा पॉलिसी आता लोकांच्या गरजा पूर्ण करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत लोकांची वाढती मागणी लक्षात घेऊन एस बी आय जनरल इन्शुरन्सने स्टारफिन इंडियाच्या सहकार्याने हॉस्पिटल डेली कॅश स्कीम नावाची एक विशेष योजना सुरू केली आहे. ही योजना विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी तयार करण्यात आली आहे, जेणेकरून रुग्णालयात दाखल होण्याचा आर्थिक भार कमी करता येईल. एस बी आय जनरल इन्शुरन्सने ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबांसाठी तयार केली आहे. आजच्या काळात वैद्यकीय खर्च इतका वाढलाय की सामान्य कुटुंबाला रुग्णालयात दाखल होण्याचा खर्च उचलणं कठीण झालंय. अशा परिस्थितीत ही योजना कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी एक मोठा आधार म्हणून उदयास आली आहे. या योजनेअंतर्गत जर एखाद्या व्यक्तीला आजार किंवा अपघातामुळे रुग्णालयात दाखल केलं गेलं तर त्याला दररोज एक निश्चित रक्कम दिली जाईल. ही रक्कम केवळ उपचारांच्या खर्चातच मदत करणार नाही, तर रुग्णालयात ये जा, औषधं आणि इतर आवश्यक खर्च देखील समाविष्ट करेल. यासोबतच या योजनेत अपघाती मृत्यू आणि आंशिक अपंगत्वाचं कव्हर देखील समाविष्ट आहे. म्हणजेच जर कोणतीही दुर्दैवी घटना घडली तर पॉलिसीधारकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत देखील मिळेल. ही योजना अशा लोकांसाठी खास आहे जे कमी खर्चामुळे त्यांची बचत गमावतात, आर्थिक संकटाचा सामना करतात. S B I general insurance आणि स्टारफिन इंडियाच्या या भागीदारीने कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा देण्याचं काम केलंय.
S B I general insurance आणि स्टारफिन इंडियाने ही योजना अशा प्रकारे तयार केली आहे की क्लेम प्रक्रिया देखील खूप सोपी आणि जलद आहे. जर पॉलिसी धारकाला क्लेम करायचा असेल तर तो स्टारफिन इंडियाच्या क्लेम ॲप किंवा वेब पोर्टलद्वारे सहजपणे क्लेम दाखल करू शकतो. क्लेम दाखल करण्यासाठी आवश्यक कागदपत्र सादर करावी लागतात. त्यानंतर क्लेम तीस दिवसांच्या आत निकाली काढला जातो. ही प्रक्रिया इतकी पारदर्शक आणि जलद आहे की ग्राहकांना जास्त वेळ वाट पाहावी लागत नाही. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे इराणच्या भीतीची. इराण आणि इस्रायलमध्ये युद्धबंदी झाली आहे, परंतु अजूनही इराणची भीती दूर झालेली नाही. शिया मुस्लिम देश अजूनही हेरगिरीला घाबरतो. म्हणूनच इराणने एक नवीन फरमान जारी केलंय. या अंतर्गत जर देशातील कोणीही एलॉन मस्कची स्टारलिंक सॅटेलाइट इंटरनेट सेवा वापरत असेल तर त्याला चापकाची शिक्षा भोगावी लागेल. याशिवाय त्याला दंड देखील भरावा लागेल आणि तुरुंगातही जावं लागू शकतं. अलीकडेच इराणच्या संसदेने अमेरिकन कंपनी स्टारलिंकच्या सॅटेलाइट इंटरनेट सेवेवर बंदी घालण्यासाठी मतदान केलं. अमेरिकेने इराणवर केलेल्या हल्ल्यांनंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं मानलं जातं. हेरगिरीचे नियम कडक करण्यासाठी इराणने हा निर्णय घेतल्याचं मानलं जातं. इंटरनेट ब्लॅकआउट दरम्यान स्टारलिंक डिजिटल लाईफलाईन म्हणून महत्त्वाची भूमिका बजावू शकतं, ज्यामुळे पश्चिमेकडील देशांसोबत माहिती प्रणाली विकसित करून तेहरानची चिंता वाढू शकते. इराणच्या दृष्टीने स्टारलिंक हा धोका आहे. अमेरिकन इंटरनेट कंपनी स्टारलिंकवर लादण्यात आलेली बंदी ही कंपनी जागतिक संघर्षात कशी अडकली आहे याचा पुरावा आहे. अमेरिका आणि इस्रायली हल्ल्यांनंतर इराणच्या या पावलावरून हे स्पष्ट होतं की सॅटेलाइट इंटरनेट आता आधुनिक युद्धाचं एक साधन आहे. म्हणूनच ते इराणच्या दृष्टीने देखील धोका बनलंय. इराणने मस्कच्या इंटरनेट कंपनी स्टारलिंकवर बंदी घालण्यासाठी एक नवीन कायदा केलाय. स्टारलिंक वापरणाऱ्यांना गुन्हेगार ठरवण्याव्यतिरिक्त या कायद्यात हेरगिरीसाठी शिक्षेची तरतूद आहे. याशिवाय अमेरिका आणि इस्रायलसारख्या देशांसाठी हेरगिरी करणाऱ्यांना मृत्यूदंडाचीही तरतूद आहे. सायबर हल्ला, ड्रोन आणि इतर हानिकारक शस्त्रांचा वापर, परदेशी गुप्तचर संस्थांकडून पैसे स्वीकारणे यासारख्या क्रियाकलापांसाठी शिक्षेची तरतूद देखील करण्यात आली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चाकरमान्यांची. गणेशोत्सवात मुंबईहून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची प्रचंड गर्दी लक्षात घेता सी एस एम टी किंवा दादरहून थेट चिपळूणकडे जाणारी विशेष रेल्वे सेवा सुरू करण्याची मागणी कोकण विकास समितीने केली आहे. सावंतवाडी आणि मडगाव स्पेशल गाड्यांमध्ये प्रवाशांना जागाच मिळत नसल्याने हा पर्याय तातडीने उपलब्ध करून द्यावा असं समितीचे अध्यक्ष जयवंत दरेकर यांनी स्पष्ट केलंय.
अनेकांना गणेशोत्सवासाठी रेल्वेचं आरक्षण मिळणं दिवास्वप्न ठरतंय. खेड, महाड, माणगाव, रोहा, पेण, चिपळूण या स्थानकांवरून प्रवास करणाऱ्यांना उपलब्ध गाड्यांमध्ये जागा मिळत नाही. त्यामुळे लहान मुलं, वृद्ध नागरिक आणि महिलांना अडचणींचा सामना करावा लागतोय. सध्या चिपळूणच्या दिशेने जाणाऱ्या काही गाड्या पनवेलहून सोडल्या जातात. मात्र लालबाग, परळ, अंधेरी, ठाणे, कल्याणसारख्या भागातील प्रवाशांना पनवेलला जाणंही गैरसोयीचं ठरतं. त्यामुळे दादर आणि ठाणे येथून थेट चिपळूणपर्यंत गाडी सुरू करण्याची मागणी करण्यात आली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे म्हाडाची. म्हाडाच्या नाशिक गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाच्या अखत्यारीतील एकतीस अनिवासी भूखंडांच्या विक्रीसाठी आयोजित ई लिलावासाठी ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज भरणा प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आज म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. या लिलाव प्रक्रियेतील एकत्रित निकाल सात ऑगस्टला जाहीर करण्यात येणार आहे. नाशिक मंडळातील अनिवासी भूखंडांच्या ई लिलावामार्फत विक्रीसाठी ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्याकरता संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्र अपलोड करणे, अनामत रक्कम ऑनलाईन भरणे या प्रक्रियेला आज दुपारी बारा वाजेपासून सुरुवात झाली आहे. एकोणतीस जुलैला रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत चालू राहणार आहे. ई लिलावाकरता R T G S, N E F टीद्वारे अनामत रकमेचा भरणा तीस जुलैला संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत करता येणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेची. भारत सतत आपली लष्करी क्षमता वाढवतोय. या संदर्भात संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने अग्नि पाच क्षेपणास्त्राची नवीन नॉन न्यूक्लिअर आवृत्ती बनवण्याची तयारी सुरू केली आहे. हे क्षेपणास्त्र विशेषतः भारतीय हवाई दलासाठी बनवलं जात आहे, जेणेकरून शत्रूचे मजबूत तळ सहजपणे नष्ट करता येतील. हे क्षेपणास्त्र पाकिस्तान आणि चीनसाठी एक कठीण आव्हान बनू शकतं. अग्नि पाच इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची एक नॉन न्यूक्लिअर आवृत्ती विकसित केली जाते. नवीन अग्नि पाच क्षेपणास्त्रात सुमारे सात पूर्णांक पाच ते आठ टन वजनाचे जड वॉरहेड असेल. ते दोन प्रकारे वापरलं जाऊ शकतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार आणि महान खेळाडू महेंद्रसिंग धोनीने एक मोठा निर्णय घेतलाय. एम एस धोनीने कॅप्टन कूल ट्रेडमार्कसाठी अर्ज केलाय. हा अर्ज पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आला होता. सोळा जून रोजी अधिकृत ट्रेडमार्क जर्नलमध्ये प्रकाशित झाला होता. जर एम एस धोनीला कॅप्टन कूल या शब्दाचे ट्रेडमार्क अधिकार मिळाले तर कोणतीही व्यक्ती किंवा संस्था कॅप्टन कूल हा शब्द वापरू शकणार नाही. या पावलावरून असं दिसून येतं की धोनी त्याची ब्रँड व्हॅल्यू मजबूत करण्याच्या दिशेने काम करतोय. या प्रकरणावर धोनीने अद्याप कोणतंही अधिकृत विधान केलेलं नाही.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेता अभिषेक बच्चनची. बॉलिवूड अभिनेता अभिषेक बच्चनने सोशल मीडियावर त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर पसरवल्या जाणाऱ्या खोट्या बातम्या आणि ट्रोलिंगवर संताप व्यक्त केलाय. अभिषेक म्हणाला, पूर्वी माझ्याबद्दल काहीही म्हटलं गेलं तरी मी दुर्लक्ष करत होतो, पण आता माझं कुटुंब आहे आणि त्या गोष्टी त्यांच्यावर परिणाम करतात. मी काहीही स्पष्टीकरण दिलं तरी लोक त्याचा विपर्यास करतात, कारण नकारात्मक बातम्या अधिक विकल्या जातात. लोक माझ्या जागी नाहीत, माझं जीवन जगत नाहीत. मी ज्या लोकांसमोर जबाबदार आहे त्यांच्यासमोर याचं उत्तर द्यावं लागत नाही. तुम्हाला काही बोलायचं असेल तर समोर येऊन बोला, नजरेला नजर मिळवून बोला. मी अशा माणसांचा सन्मान करीन ज्यांच्यात इतकं धैर्य असेल, पण त्यांच्यात ते नाही, असं म्हणत त्याने संताप व्यक्त केलाय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.